आगामी निवडणुकात ठाकरे गटाची ताकद दाखवण्याचा निर्धार, अरुण दुधवडकरांचे आवाहन. चंदगड नगरपंचायत निवडणुकीतील अन्यायावर राजू रेडेकरांचा थेट इशारा. ग्रामीण रुग्णालयाची दुर्दशा, अधीक्षक पद पाच वर्षापासून रिक्त, सुनील शिंत्रेंची टीका.
चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत शिवसेनेचे कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचं आवाहन केलं. सर्वसामान्यांच्या पाठिंब्यावर ठाकरे गटाची वाटचाल ठामपणे सुरू असून राज्याच्या समाजकारणात आणि राजकारणात या गटाचं भविष्य उज्ज्वल आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत खचून न जाता आतापासूनच निवडणुकीच्या तयारीला लागावं असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. बैठकीला शिवसेनेचे उपनेते संजय पवार, विजय देवणे, कोल्हापूर जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, चंदगड विधानसभा संपर्क प्रमुख अशोक निकम, राधानगरी विधानसभा संपर्क प्रमुख दीनानाथ चौगुले, रियाज शमनजी, चंदगड तालुका अध्यक्ष विष्णू गावडे आणि गणेश बागडी, चंदगड विधानसभा प्रमुख राजू रेडेकर, शांता जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना राजू रेडेकर म्हणाले की मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि त्याचा लाभ आघाडीतील पक्षांना झाला. मात्र चंदगड नगरपंचायत निवडणुकीत शिवसेनेला डावलण्यात आलं. हा अन्याय आगामी निवडणुकात ताकद दाखवून दूर करू असा थेट इशाराही त्यांनी दिला. प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी चंदगडमधील विकासाच्या दाव्यांवर जोरदार टीका केली. चंदगड ग्रामीण रुग्णालयाची अवस्था अत्यंत बिकट असून गेली पाच वर्ष अधीक्षक पद रिक्त आहे. याकडे राज्यकर्त्यांचं दुर्लक्ष झालं असून आरोग्य विभागाला जाब विचारण्याची गरज आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी घराघरात पोहोचले पाहिजेत असं त्यांनी सांगितलं. उपनेते संजय पवार म्हणाले, काही नेते कितीही मोठे असले तरी एक दिवस मुंगीची ताकद काय असते हे कळतं, त्यामुळे कार्यकर्त्यांनी एकजुटीने संघर्ष सुरू ठेवावा. विजय देवणे यांनीही जय पराजयाची चिंता न करता सातत्यानं लढत राहण्याचा संदेश दिला. या बैठकीत चंदगड तालुका प्रमुख म्हणून विष्णू गावडे आणि उपजिल्हा समन्वयक म्हणून गजानन गावडे यांना निवडीची पत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी किरण नागुर्डेकर, शिवाजी पाटील, यल्लाप्पा मुतकेकर, देवाप्पा सदावरे, मोनाप्पा चौगुले, नारायण माने, अजित खोत, युवराज पवार, गजानन गावडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं. तालुक्यातील विविध गावातून शेकडो शिवसैनिक बैठकीला उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.